आज मिस्टरांना शनिवारचा उपवास आहे. मिस्टरांना शनिवारचा उपवास, खिचडी नाही खाती मिस्टर.
शनिवार आहे ना,
माझ्या असं खात्या
उपवास आणि तीन ताटं भरून उपवासाचं.
तर याच्यात केळी नाहीये, फ्रुट्स नाही, फ्रुट्स म्हणजे घरात आहे पण याच्यात नाही दिले तुम्हाला असं.
केळी आहे, डाळिंब आहे, फ्रूट सगळे आहे, पण मला नाही तर या फराळाचं करायला सगळे. मस्त.
दोन दिवस दोन शनिवारपासून धरायला लागली व्यवस्थित, नाही तर कायम मोड होतो.
तिसरा चौथा आहे आज. हा, शनीला जाऊन आल्यापासून क्लिअर कट चालू आहे.
है ना? हम्म हम्म ये पा, गाडी घेतली तरी मिस्टर गाडीचेच व्हिडिओ बघा ना.
आलं का लक्षात?
काय हो
चॉईस.
आला मम्मीला मुलींचा व्हिडिओ कॉल. मम्मीच्या पुरी सुरेखा आणि सपना. प्रियंका नाही का आज? आज प्रियंका नाही का?
जोडायची ना अजून.
जोडायची का?
ए.
जोडायची. काय खात्या ग?
मम्मी ना मम्मीने पापड तळले, वेफर्स तळले, शेंगदाणे तळले, इकडं भाजी बनवली. आणि पा प्रियंका पण.
प्रियंका पण आली. आ.
आता दुपारचे माझ्या मते दोन वाजले आणि आताशी आमच्या व्हिडिओ स्टार्ट झालाय, कारण कामच एवढा टाइम चालू होतं. आणि वीरा वीरा मम्मीला त्रास देते का? देते का ग?
वीरा मम्मीला त्रास देते.
हां, रा का रात्री कशी त्रास देत होती मम्मीला, जातच नव्हती मम्मीकडं. हा आहे ना, डेंजर झाली वीरा खरंच तुला.
बाई खातो ग लेकरू.
आणि आता ना असं वाटलं होतं काल पाऊस येईल, पण काय आला नाही.
येणार पाऊस.
नाही येणार पाऊस आता. पावसाने ना लय टाळले आणि पावसाचे दिवस पण निघून गेले, तरी अजून पाऊस नाही. पाऊस यायला पाहिजे. आणि आता लवकरात लवकर आता गाडीला आहे नाही तर शेड बनवायचं आहे, कारण गाडी अशी बाहेर उन्हामध्ये उभी राहते, मग त्याच्यामुळे आहे ना बरं नाही वाटत जीवाला, असं कापल्यावाने होतं की आता कधी त्या गाडीला शेड होईल पहिलं, कारण शेड झाला की मग टेन्शन नाही राहणार, गाडी सावलीत आणि लॉक करून ठेवता येईल. आता ही अशी उन्हामध्ये उभी राहते त्याच्यामुळे जरा वाईट वाटतं जीवाला. आणि वीरा आली माझ्या मागं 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 मागं, यायचं तुला माझ्यासोबत? आणि चल चल खाली बस, चल या ये ना, ये बाबू. हिरोईन हिरोईन कुठे आहे रे पप्पाची? चाल चल परी, सोनू चाल ना, नुसतं रुसत. अबा बाबा बाबा, हां हां चल चल चल. हम्म.
तर आहे ना आता पहिलं शेडचं काम करायचंय. कालच बोलवलं होतं मी, ते माप घ्यायला आले होते. उतर उतर, आयचं आयच्या हा चला. आणि बाहेर सगळं आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे मस्त असं क्लायमेट झालेलं आहे, मस्त दिसतंय. हम्म, इथं बनवायचं चाललंय या जागेमध्ये, असं इकडनं शेड बनवायचंय गाडीसाठी. बुबू पाय विरा, बुबू विरा, बुबू बघ त्याला, मार मार ते बघ. हट.
आणि आता संध्याकाळचे चार वाजले असतील आणि माझे मिस्टर बघा सकाळ दुपार संध्याकाळ यही काम करते.
माझ्या पाठीमाग लय मोठं कामाचं नियोजन असतं. मी फक्त असं बसून माझं सर्चिंग चालू असतं, काय केलं पाहिजे पुढं, काय केलं पाहिजे, उद्या काय केलं पाहिजे, आता काय केलं पाहिजे. सर्चिंग माइंड मध्ये तेच चालू राहत. आज बसलो म्हणजे असं निवांत नाही राहत मी.
म्हणजे तसे पण आमचे काम असे बसूनच आहे, पण समोरच्याला असं वाटतं हे बसून आहे, पण आमचे काम चालू असतात.
काहीतरी काहीतरी टार्गेट असतं, काहीतरी गोल असतं माणसाचं, ते काहीतरी बघितलं पाहिजे. चालू राहतं, सर्चिंग करीत राहायचं.
हम्म. हा ना.
आणि अजून एक असं आहे बरं का की आता मग आपलं गाडीचं गाडीचा विषय होता आपल्या गाडीचं.
हम्म. हा
म्हणजे बऱ्याच लोकांना म्हणजे असं इच्छा आहे का गाडी कशी आहे, काय आहे गाडीचं, हे कसं आहे रिव्ह्यू.
हा रिव्ह्यू कसं वाटलं?
आता तेराशे किलोमीटरचा
थोडं इकडे या ना उजाडात, ते लयच अंधार दिसू राहिला तिथं कोपऱ्यात त्या.
थोडं बाहेरच बसतो जरा उजाडात उजाडात.
हा ना, लय अंधार पडलाय कारण बाहेर ना पाऊस चालू आहे.
बऱ्याच जणांच्या
म्हणजे लाईट पण एवढं नाही लावलेल्या, लाईट लावल्या तर छान उजेड प्रकाश.
बऱ्याच बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या होत्या की कमेंट पण आणि मला विचारलं पण गाडी कशी वाटली, गाडीचं कसं वाटलं फीडबॅक तुम्हाला.
हम्म. गाडी कशी वाटली ना?
तर आहे ना गाडी एकदम छान आहे.
हम्म.
तिथं काय आहे, तो घोडाच आहे नुसता, त्याला खायला द्या आणि पळवा, दुसरं काहीच नाही. पण तिला आता एक असं पण की तिला पहिलं आहे ना शेड बनवायचं आहे, तिची सावली करायची तिला पाण्या पावसापासून सगळं ते सगळं बोलवलेलं पण आहे.
हम्म शेड बनवायचंय. बरेच कमेंट आले शेड बनवा आणि शेड बनवायचंच अजून पण ते यायना बनवण्यासाठी.
शेड बनवायला घेतलंय आम्ही, काल काल बोलवलं पण होतं, त्याचं काम चालू आहे. तर एवढं दोन चार दिवसात शेडचं काम चालू होईल, तिच्यावाला जरा व्यवस्थित निगा पण राहील. आता पण ती पावसात भिजू राहिली, तुम्हाला दाखवतो. त्या दिवशी पण त्या दिवशी पण पावसातच होती ती.
पण लय छान वाटतं पावसात भिजलं, पण लय भारी वाटतं ना.
तर तिथं बघू शकता. आणि वीरा आहे ना आमची, आम्ही जर बोलायला लागलो का वीराला वाटतंय पप्पा आणि मम्मी भांडण करू राहिले, बोलूच नका तुम्ही.
ती म्हणती बोलूच नका.
तिचं असं उघड उघड आहे,
नॉर्मली बोलत असला का एवढं गौर करते मम्मी ना, आम्ही बोलत असला का अशी बोलूनच देत नाही कोणत्या टॉपिक वर, किंवा नॉर्मली आपण बोलत असला ना ती म्हणते बोलूच नका.
हा बोलूनच देत नाही. पाठीमागं तुम्ही बघू शकता आत्ता सुद्धा पाऊस चालू आहे आणि गाडी मस्त भिजतीये पावसामध्ये, आणि ती पावसामध्ये आणखी छान दिसती.
तिचा लुक अजून छान वाटतो पण पावसामध्ये मला तर लय आवडत नाही.
आणि पण नाही तिला आता आहे ना कसं आहे सावलीची आणि पा पावसा पाण्यापासून वाचण्याचं हे कर, मग डाऊन होतं ना.
पाण्याने पावसाने पण खराब होत असेल ना.
म्हणजे असं नाही डाऊन होत, त्याचं डायरेक्ट कडक ऊन पडलं का मग डाऊन होते, त्याच्यामुळं त्याला करून घ्यायचं. हा
मला एक कमेंट्स आलती की अश्विन ताई म्हणजे लेडीजला घरी बसून असं कसे पैसे कमावते ते, म्हणजे काय बिझनेस असेल तर सांगा. तुमच्या काय का काही आयडिया सांगा मग.
आहे ना. तुम्ही म्हणजे तुम्हाला तुमच्यात काय स्किल आहे, तुम्ही मसाले बनवू शकता, तुम्ही लोणचं बनवू शकता, तुम्ही मिरची पावडर बनवू शकता, तुम्ही काहीतरी करायचं, ते बनवायचं आणि सेल करायचं, सोपं आहे.
हा, अजून काय आयडिया सांगा बरंच.
तुम्ही ब्लाऊज, ड्रेस किंवा तुम्हाला जे ज्याच्यात अशी असं येत असेल इच्छा, म्हणजे थोडक्यात आवड असेल त्या गोष्टीची, त्या करून तुम्ही बिझनेस करू शकता, तसं काही नाही.
आणि एक सोपी आयडिया म्हणजे ना
आणि सगळं सगळी गोष्ट आहे ना पैशावर डिपेंड आहे. तर मग ज्या मापात पैसा आहे त्याच मापात तुम्ही बिझनेस केला पाहिजे.
बिझनेस
नुसतं मग पैसा कमी आहे आपल्याकडं.
नाही ना, मग लेडीज कडे घरी बसून एवढा थोडा जास्त बिझनेस असते, थोडे एवढे पैसे असते का नॉर्मलच असं सेट.
हा म्हणजे थोडे कमी पैशातच, मग कमी पैशात पण तुम्ही करू शकता ना.
हम्म.
हा, म्हणजे जे आपलं
आणि एक सोपं म्हणजे ना, जर तुम्हाला ना हो कश अगो बाई गो, अगो बाई गो.
मीरा किती नाटकं करून दाखवू राहील, गेली पळून.
आणि एक आहे ना, एक सोपी आयडिया म्हणजे ना, कुर्तीज लय सोप्या असते शिवायच्या. म्हणजे ज्या रेडीमेड कुर्ती भेटतात ना त्यांना काहीच नाही, थांबा ना, एवढी सोपी पद्धत असते त्यांची शिवायची.
ते झालं, ते ते फक्त
ती जर तुम्हाला एकदा शिवता आली ना तर साईडने म्हणजे गळा, स्लीव्ह आणि साईडने दोन दोन टिपा असतात. आणि हे असे ना जे असतात ना लॉंग, ते पण एवढे सोपे असतात आणि खूप फास्ट होतात. ते जर तुम्ही एकदा शिकले ना तर तुम्ही ना असं ऑनलाईन पण विकू शकता. ते घरी तर विकू शकता, पण ऑनलाईन ना जास्त विकू शकता, किंवा एखाद्या हाताखाली ठेवून पण आहे ना तुम्ही असं जास्त शिवून ते पण विकू शकता. कारण कुर्तीचा लय भारी बिझनेस असतो. म्हणजे हे तर घरगुती झालं, पण एखाद्याला येत नसेल तर ते कसं करणार, असं पण होतं ना.
हम्म
मग त्याच्यानंतर हे मसाले पापड हे तर करायचं कंटाळा, म्हणजे याच्यातून पण आपण करू शकतो. परत मेस घेऊ, मेसचे डबे लावू शकतो. हे नॉर्मली लेडीज करतातच ह्या कामं, पण अजून वेगळं काय तर ऑनलाईनमध्ये ना बऱ्याच जणी आता शेअर मार्केटचं करतात, त्याच्यामध्ये पण पण ते पण शिकायला लागतं.
आपण
पण ते ते कसं आहे, त्याच्यात पैसे गुंतवायला लागतात, मग ते जर लॉस झाला तर मग त्याचा तोटा असतो.
ते डायरेक्ट नाही लावता येणार.
शेअर मार्केटपेक्षा मग तुम्ही इन्स्टा फेसबुकला पण कमवू शकता, युट्यूबला पण कमवू शकता. ते तर जाऊ द्या, मग जर इन्स्टा फेसबुकला त्याचं नसेल कमवायचं तर मग तुम्ही तुमचे काही प्रॉडक्ट असेल ना, असं कुर्तीज किंवा तुम्ही घेऊन सुद्धा विकू शकता, रिसेल करू शकता. म्हणजे कुर्ती लेडीजचं शाम सामान आहे ना सगळ्यात जास्त विकतं, म्हणजे कुर्तीज, गळ्यातलं, बांगड्या, म्हणजे प्रत्येक जे सामान आहे ना, आणि ते व्हॉट्सअप स्टेटसला ठेवून फेसबुकला आहे ना, फेसबुकला पण विकू शकता. आणि लेडीज कसं एखादी कुर्ती आवडली, एखादं गळ्यातलं पेंडंट आवडलं, कानातले इयरिंग्स, असं चप्पल वगैरे आवडली तर पगळ मन पगळतं आणि ना मन पगळतं आणि लगेच समोरचं म्हणतंय कितीला आहे विचारतं, घेऊ पण शकता.
हे अशी असं मला वाटतं तू कोण असं,
तर ते एक पण घरातून तुम्ही करू शकता. काय का
तू तू शांत बस बरं वीरा थोडा वेळ, बरं का तू.
तर ते पण घरातून करू शकता. आणि आजकाल आहे ना आणि जर तुम्हाला असे नवीन काही तळलेले पदार्थ येत असतील ना, तर ते तुम्ही शॉपमध्ये जाऊन सुद्धा विकू शकता. मी कशावरून म्हणते, कारण ते छोटे छोटे समोसे आमच्या पप्पाच्या दुकानात येऊन पप्पा ते विकतात.
मग तेच आहे ना, होममेडच आहे.
मग तसं जर तुम्ही होममेड केलं, तुमच्या आसपासच्या दुकानात जाऊन दिलं, तर त्यांनी पण तुमची एक चांगला हे होईल, इन्कम होईल चांगली. आणि गावातल्याच आसपासच्या दुकानांमध्ये देऊन यायचं. असं नवीन काही पदार्थ असेल, छोटे छोटे समो छोटे समोसे म्हणा, कारण मुलं ना घेतातच असं एक रुपयाला एक, दोन रुपयाला एक किंवा पाच रुपयाचं म्हणून घेतात.
वीरा नाही बनवून देणार, मला माहिती आहे वीराचं कामच असं आहे.
तरी आहे ना, असं मी दुकानाचं झालं, त्याच्यानंतर ह्या गोष्टीतून तर तुम्ही कमवू शकता. अजून काय आयडिया आहे?
अजून आयडिया हे, जर तुझ्या डोक्यात एवढ्या आयडिया आहे मग तू काहीतरी कर.
हो, मी तर कर का मग मी काय बसून
तुला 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 एखादी याची शॉप टाकून दिली पाहिजे. ऐक ना, म्हणजे मला काय म्हणायचंय, लेडीजची काय म्हणतात ना तुमचं ते काय राहतं, सगळं सामान भेटतं तिथं, लाली पावडर, लिपस्टिक, गन पावडर, सगळं, जनरल स्टोअर.
तसं नाही हो, घरातून करायचंय. शॉप टाकायला पैसे लागतात, घरातून आपण ते कमवू शकतो असं पाहिजे.
हा हा पण तुझ्या डोक्यात, तुझ्या माइंड
कारण लहान मुलं असतात, मग जाता नाही येत बाहेर विराना लय.
तुझ्या माइंड तुझ्या माइंडमध्ये जास्त फास्ट हे राहतं, त्याच्यामुळे तू करू शकतो, कर तू.
किंवा पार्लरचं तर आता पार्लरमध्ये पण आहे, पण कसं आहे ते लय घरोघरी झालेलं आहे आता. विराला घ्या बरं तुम्ही.
तिला बघा बघा. ए बाबड्या, काय ग नाटक?
विराना आम्हाला असं बोलूनच देत नाही, व्हिडिओ नाही काढून देत. नाही ना, लेडीजच्या वस्तू तुम्ही घरी बसून विकू शकता. फेसबुकवर, व्हॉट्सअपवर स्टेटस वगैरे ठेवून हे झालं. त्याच्यानंतर मसाले, लोणचं, पापड हे बनवायला पण खूप म्हणजे असं मेहनत जाते. पण नाही ना, असं छोटे समोसे किंवा असं वेगवेगळं असेल ना, तर ते तुम्ही असं बनवून आहे ना आपल्या जवळच्या शॉपमध्ये देऊ शकता. आणि ना खूप जणी म्हणतात ऑनलाईन काही कामं सांगा, तर कसं आहे ना, ऑनलाईनचे लय फसवणुकीचं असतं. म्हणजे असं नाही का घर बसल्या पॅकिंग करा, हे करा, ते करा, तर ते एवढं रिस्की असतं, आपल्याला माहीत नसतं.
बोलू नको. थांब थांब, मम्मी व्हिडिओ बनवते.
जर तुमच्या ओळखीतलं असेल तर तुम्ही करू शकता.
थांब दोन मिनिटं. चल ना बाबडे,
व्हिडिओ बंद केला चालू. <laughs> आता गप्प राहिली होती आणि कॅमेरा चालू केला, लगेच रुसली.
चाल इकडे बाबडे, चल चल, नको रडू, चल चल,
वीरू रड ग, डोळ्यात पाणी आलं. चल ना बाबू, चल चल बाई, रुसू नाही बाई मग असं.
जा पप्पा का, मम्मा का जा, मम्मा का, पप्पा का नको येऊ.
चल चल मम्मा चल चला चल चल. माझी हिरोईन ग लय रुसती ग, ही हिरोईन पोरगी ग. किती रुसत तू, किती रुसत अशी माई बाबडी, किती रुसत अशी माई बाबडी.